सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण, दैनिक पुण्यनगरी, उपाध्यक्षपदी शिवाजी सुरवसे, यस न्यूज मराठी, तर सरचिटणीसपदी संजय पवार, दैनिक राजस्व यांची पुढील दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच खजिनदारपदी अजित चांगवे यांची निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी दुपारी श्रमिक पत्रकार संघाच्या परिषद कक्षात ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर कव्हेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. संघाच्या सहचिटणीसपदी राहुल रणदिवे, दैनिक जनमत हे निवडले गेले. सर्व निवडी एकमताने झाल्या. निवडण्यात आलेले नूतन कार्यकारिणी सदस्य याप्रमाणे: श्रीकांत कांबळे, दैनिक दिव्य मराठी, डॉक्टर समीर इनामदार, दैनिक लोकमत, रामेश्वर विभूते, दैनिक सकाळ, भगवान परळीकर, दैनिक सामना, जाकीर हुसेन पिरजादे, दैनिक पुढारी आणि रोहन नंदाने, दैनिक स्वराज्य यांची निवड करण्यात आली. या सभेत विषय पत्रिकेवरील सर्व विषय एकमताने मंजूर झाले. या सभेस advocate Ashutosh Patil, advocate Shivani Birajdar, advocate Akash Anil Patty, ज्येष्ठ पत्रकार संजीव पिंपरकर, शांतकुमार मोरे, गिरीश गोरे, अभय दिवाणजी, शंकर जाधव, दशरथ वडतिले, एजाज हुसेन मुजावर, पुरुषोत्तम कुलकर्णी, प्रशांत माने, मनोज भटकर यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांना सभेचे अध्यक्ष चंद्रशेखर कव्हेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.